आजचा आपला नाश्ता आहे कमी तेलात हेल्दी असा पोह्यांपासून होणारा झटपट नाश्ता. नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी उठल्यावरती मला समजतच नव्हतं की नाश्त्यासाठी नक्की बनवायचं काय, कारण काल म्हणजे आदल्या दिवशी मला भरपूर अशा केकच्या ऑर्डर्स होत्या, त्याच्यामुळे त्या कंप्लीट करण्यातच माझा वेळ निघून गेला आणि दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्याची मी तयारीच केली नव्हती. त्यामुळे उठल्यावरती मी विचारात पडले. तर समोर मला पोहे दिसले, म्हणून मी म्हटले या पोह्यांपासूनच काहीतरी रेसिपी बनवते. खरं तर कमी वेळात बनणारे पोहेच बनवणार होते, पण तरी देखील म्हटलं काहीतरी नवीन ट्राय करूया आणि जास्त वेळही नको घेऊया. यासाठी मी काय केलं की दोन वाटी पोहे घेतले. परफेक्ट मेजरमेंट अशी काहीही नाही, थोडंसं कमी जास्त आपण करू शकतो. घरातील कुठलीही वाटी घ्या. त्यानंतर मी काय केलं, एका भांड्यामध्ये ते पोहे घेतले, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि हे पोहे पहिल्यांदा थोड्याशा पाण्यामध्ये धुवून घेतले. म्हणजे अजून तसे धुवून घेतलेले नाहीत, भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण एक दुसरं भांडं घ्यायचं आणि माझ्याकडे अशी चाळणी आहे, याला स्टेनर असं म्हणतात. जर तुमच्याकडे ती पसरट चाळणी असते, पिठाची चाळणी असेल, पीठ चाळायची, ती घेतली तरी चालू शकतं. तर ते भांडं मी खाली ठेवलं, त्याच्यावरती हा स्टेनर ठेवला आणि पहिल्यांदा जे पोह्यांमध्ये पाणी घातलं ते पाणी मी येथे गाळून काढलं. ते पाणी गाळून काढल्यावरती परत या पोह्यांना मी धुवून घेतलेलं आहे. थोडक्यात ही प्रोसेस अशी आहे की पोहे आपल्याला इथे धुवून घ्यायचे आहेत, एवढंच. पोहे धुवून घेतले आणि पोह्यांमधलं सगळं पाणीही नितळू दिलं. आता हे जे पोहे आहेत ते मी सध्याला साईडला ठेवते. याच्यामधलं सगळं जे पाणी आहे ते निघून जायला पाहिजे, त्याच्यामुळे मी त्याच भांड्यामध्ये याला अशा प्रकारे ठेवून देते आणि साईडला ठेवते. आता आपल्याला भाज्या म्हणजे जे आपण याच्यामध्ये वापरणार आहोत ते कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर कांदा, तर मी एकच कांदा इथे वापरलेला आहे. हा नाश्ता मी दोन लोकांसाठी बनवणार आहे, पण तीन लोकही या मेजरमेंटमध्ये खाऊ शकतात, कारण आमचा नाश्ता उरला होता. तर आता पहिल्यांदाच मी एक शिमला मिरची आणि हिरवी मिरच्या तीन कापून घेतल्या होत्या. त्याच प्लेटमध्ये मी या कांद्याला काढून ठेवते आणि टोमॅटोही कापून घेते. तर एक टोमॅटो छोटा इथे कापून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी टोमॅटो कापला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की याच्यातल्या बिया काढून टाकायला पाहिजे होत्या, तर त्या बिया देखील मी काढून टाकलेल्या आहे. आणि परत टोमॅटोला बारीक असं कट करून घ्यायचं, टोमॅटोला मोठं ठेवायचं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करायचं. शक्य होईल तेवढं म्हणजे याची काही चटणी करायची नाही आपल्याला, फक्त आपल्याला बारीक याला कट करून घ्यायचं आहे. आता पोह्यांमध्ये काही पाणी नव्हतंच, कारण खालच्या भांड्यामध्ये चेक केलं तर पाणी काही नव्हतंच त्याच्यामध्ये, फक्त याला ओपन ठेवलं होतं, झाकण ठेवलं नव्हतं. कधी कधी काय होतं की पाणी निथळून जात नाही, तर अशावेळी हवेमुळे ते पाणी सुकतं, याच्यासाठी मी वरती झाकण ठेवलं नव्हतं. तर बघू शकता अशा पद्धतीने पोहे झालेले आहेत. हातावरती दाबल्यावरती ते असे नरम लागत आहेत. तर आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ, दोन चमचे एवढं बेसन घातलेलं आहे, एक चमचा एवढे याच्यामध्ये मी घातलेले आहेत पांढरे तीळ. त्यानंतर कांदा जो बारीक कट करून घेतला होता तो, तर एक कांदा मी येथे वापरलेला आहे.
हिरवी मिरची हिलाही बारीक कट केलेली आहे, लांबट आकारामध्ये वगैरे कट करायची नाही, बारीकच कट करायची. त्यानंतर एक शिमला मिरची, एक टोमॅटो. तर हे सगळं साहित्य घातल्यानंतर येथे मी आलं लसूणची पेस्ट करून ठेवली होती आणि याच्यामध्ये मी एक मिरची देखील घातली होती. तर खलबत्त्याचमध्ये मी ही पेस्ट तयार केली होती. ज्यावेळी असे पदार्थ बनवायचे असतील आणि त्यामध्ये जर आलं लसूण पेस्ट यूज करायची असेल तर खलबत्त्यामध्ये कुटूनच यूज करायची, त्याची जी टेस्ट आहे ती एक नंबर लागते. त्यानंतर मी याच्यामध्ये रेडीमेड जी आलं लसूण पेस्ट मिळते तीही अगदी थोडीशी टाकलेली आहे, हवी असेल तर टाका, मी आपलं माझ्याकडे होती म्हणून जराशी टाकली, कारण जी मी खलबत्त्यामध्ये बनवली होती ती मला थोडी कमी वाटली, त्याच्यामुळे मी ही ॲड केलेली आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये ते मिक्स व्हायला प्रॉब्लेम येणार, म्हणजे ते खाली जमिनीवरती वगैरे पडणार, यासाठी मी इथे परात वापरलेली आहे. जर पहिल्यांदाच वापरली असती तर बरं झालं असतं, पण पहिल्यांदा ते लक्षात आलं नाही. तर आता हे सगळं साहित्य मी परातीमध्ये काढलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीसाठी मीठ घातलेलं आहे. मीठ अंदाज बघूनच घाला, अति जास्त झालं तर खारट होईल, अळणी झालं तर त्याला काहीतरी करू शकतो, पण खारट झालं तर त्याला आपण काहीच करू शकत नाही सगळं रेडी झाल्यानंतर. तर बघू शकता आता मीठ घातलं आहे. त्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हे मळायचं आहे. इथे मी पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही आणि पाण्याचा वापर आपल्याला करायचाही नाही, कारण हे अति जास्त चिकचिकीत होईल, त्याच्यामुळे आहे त्याच्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते की आपण आतमधल्या साईडने हे सगळं जे मिश्रण आहे ते असं एकत्र करत यायचं आहे, कारण आपल्याला याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याचा डो तयार होत आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपला हा डो तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टच आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे किंवा तवा वापरत असाल तर तवा ठेवायचा आणि या पॅनवरती ब्रशने मी तेल लावून घेतले. ब्रश नसेल पळीने तेल सोडलं त्याच्यावरती तरी चालेल. ब्रशने कसं थोडं लिमिटेडच तेल लागतं, जास्त तेल लागत नाही. तर आता मी हाताला इथे पाणी लावून घेतलेलं आहे. तेल वापरलं तरी चालेल, पाणीही लावलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तवा तापेपर्यंत आपण काय करायचं, बॅटरचे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे सगळे गोळे आहेत ते एका आकारामध्ये तयार होतील आणि आपण जो पदार्थ बनवू आहोत तो एका आकारामध्ये दिसेल. एवढ्यासाठीच आपल्याला इथे ते गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे करण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, बघू शकता. तर पहिल्या बॅचसाठी मला जेवढे गोळे लागतील तेवढे मी साधारण बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं, एक एक गोळा असं पॅनवरती ठेवून द्यायचा. ही प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. तर जेवढे गोळे राहतील तेवढे आपण पहिल्यांदा पॅनवरती ठेवून घ्यायचे आणि परत हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावायचं आणि या गोळ्यांना असं मी व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि सोबतच साईडने याला गोल आकारही द्यायचा.
त्यानंतर मध्ये देखील मी बोटाने असं गोल करून घेतलेलं आहे, ते यासाठी की येथे आपण जास्त तेलाचा वापर करणार नाही, हे शालो फ्राय करणार आहोत, अगदी कमी तेलामध्ये फ्राय करणार. यासाठी मध्ये असं मी होल करून घेतला जेणेकरून हे व्यवस्थित फ्राय होतील आणि त्याचबरोबर आपण जे वरून तेल सोडू ते देखील या होलामध्ये जाईल आणि व्यवस्थित फ्राय होईल, म्हणून याला असा गोल करून घेतलेला आहे, म्हणजे होल करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने करून घ्यायचं, बघू शकता. तर येथे पाच माझी एकाच वेळी तव्यावरती राहिली. जर मध्ये स्पेस आहे तिथे वाटत असेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर मी काय केलं, वरतून परत एकदा ब्रशने याला तेल लावून घेतलं. तर खालच्या साईडने चांगले भाजले, थोडेसे लालसर झाले की आपल्याला यांना पलटी करून घ्यायचं आहे. तर जवळजवळ अडीच ते तीन मिनटं मी असेच हे मंद गॅसवरती ठेवले होते जेणेकरून हे खालच्या साईडने भाजतील. तर बघू शकता एवढे खालच्या साईडने भाजले होते. त्यानंतर यांना पलटी करून घ्यायचं आहे आणि पलटी करताना अगोदरच याला मी तेल लावलं होतं, त्याच्यामुळे परत मी तेल वापरलं नाही. जर तुम्हाला वाटलंच की अति जास्त कमी तेल आहे तर थोडंसं तेल वापरा येते. मी जेवढं तेल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, पहिल्यांदा आपण पॅनला लावलं आणि त्यानंतर ब्रशने वरतून लावलं, तेवढ्याच तेलाचा वापर केलेला आहे आणि तेवढ्याच तेलामध्ये हे खूप छान फ्राय देखील झालेले आहेत. येथे सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला पोह्यांचा असा कोणता शालो फ्रायवाला पदार्थ बनवायचा असेल तर तो कमी तेलातही खूप व्यवस्थित असा फ्राय होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर दोन्ही साईडने मस्तपैकी हे फ्राय झालेले आहेत. मी परत एकदा असंच यांना पलटी मारून घेतलेले आहेत, फ्राय वगैरे करण्यासाठी नाही. तर आता हे फ्राय झालेत, उरलेलं जे आपलं बॅटर आहे त्यालाही आपण अशाच पद्धतीने करून घ्यायचं आणि हे जे आपण बनवलेले आहे त्यांना आपण काढून घ्यायचं. आता मी हे जे हे जे म्हणते कारण त्यांना काही नावच नाही, तर यांना आपण पोह्यांचं कटलेट किंवा पोह्यांपासून नाश्ता असं देखील म्हणू शकतो, पण एक्झॅक्टली नाव काय हे मी देखील सांगू शकत नाही. तर दुसरी बॅचही मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. सेम प्रोसेस केलेली आहे. पॅनवरती तेल लावले ब्रशने, त्याच्यानंतर मग वरती देखील मी अगदी थोडंसंच ब्रशने तेल लावले. बघू शकता तुम्ही मी केवढं केवढं तेल लावते ते, इथे जास्त तेलाचा वापरच केलेला नाही. तर कमी वेळेत होणारा हेल्दी असा हा नाश्ता आहे, त्याच्यामुळे हा नाश्ता नक्की एकदा ट्राय करा आणि चवीलाही हा अप्रतिम लागतो. तर बघू शकता दोन वाटी पोह्यांमध्ये आपण दहा ते पंधरा असे कटलेट्स बनवू शकतो. आता मी येथे दहा बनवून घेतलेले आहेत आणि थोडंसं बॅटर माझ्याकडे उरलं म्हणून मी काय केलं की त्याचा एकच बनवलं आणि तेही मोठं बनवलं. पॅनवरती तेल लावलं आणि मोठं भाकरीसारखं त्याला पॅनवरतीच पसरवून घेतले आणि थोडंसं बॅटर माझ्याकडे शिल्लक आहे, पण माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून मी ते तसंच ठेवून दिलं आहे. म्हटलं संध्याकाळच्या वेळेला हे बनवायला होईल. म्हणजे दोन वाटी पोह्यांमध्ये मगाशी जो आपण आकार बनवला त्या आकारांमध्ये पंधरा कटलेट होऊ शकतात आणि आरामात हा नाश्ता तीन जणांना होऊ शकतो. तर बघू शकता दिसायला किती अप्रतिम हा नाश्ता दिसतोय आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतोय. तर जेव्हा तुम्ही ट्राय कराल तेव्हा तुम्हाला कळेल की नक्की हा नाश्ता लागतो तरी कसा. याच्यासाठी जास्त काही कष्ट घ्यायचीही गरज नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा नाश्ता आहे तो खूप हेल्दी आहे.
जर तुम्हाला आजची ही माझी अगदी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण अशाच सोप्या सोप्या आणि टेस्टी हेल्दी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत खात राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.